दोन दिवसापासून ही तिसरा दिवस आज उपोषणा समोर हजार पहिल्यांचा चालू आहे आणि आपण बघितलं असेल की पहिल्या दोन दिवसात की इथल्या प्रशासनानं इथल्या आंदोलकांची गैरसोय व्हावी म्हणून जाणीवपूर्वक या आंदोलकांना खारघरच्या पुढे येऊ देणे वाशीच्या पुढे येऊ देणे प्लस या ठिकाणी आले तर या ठिकाणी हॉटेल बंद ठेवणे त्यांना पाणी मिळू नये ह्या सगळ्या त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्यामुळे काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी आवाहन केले की मुंबईत झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनाची सोय शिवसेनेच्या वतीने केली पाहिजे त्याचाच भाग म्हणून या शिवसेनेच्या वतीने ठिकाणी सेंट्रल किचन चालू करण्यात आलेलं आहे आणि हे किचन हे आजून लागूनच आहे त्यामुळं इथं आपण आता बघतोय की दुपारपास सकाळी वाटप झालं आताही आपण अन्न तयार तयार करतोय आणि आमची एकच हे आहे की इथं आलेला मराठा आंदोलन एकही उपच राहायला नाही पाहिजे ही जबाबदारी आमची आहे सोय आम्ही कुठेही लांब न करता आंदोलनाच्या आम ठिकाणीच आम्ही त्यांच्या आम जेवणाची सोय काय तुम्हाला काय वाटतं आंदोलनाविषयी आपल्याला काय वाटतं सरकारनं वाशीमध्ये जो मोर्चा आला होता आणि त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं गेलं होतं त्या ठिकाणी मराठा समाजानं गुलाल लावून विजयाच्या आनंदात मराठा समाज परत गावी गेला गा होता पण त्यानंतर लक्षात आलं की आपली फसवणूक झाली आहे त्यामुळे ती फसवणूक जी झाली त्यासाठी न्याय मागण्यासाठी समाज मागच्या तीन दिवसापासून या ठिकाणी गेल्या तीन दिवसापासून अन्नपाणी त्यांनी त्याग आहे त्यामुळे याची तब्येत वरच्यावर खालावलं जाते सरकारकडनं कुठली अद्यापपर्यंत अधिकृतरित्या कुठलाही मंत्री किंवा मंत्री गटाचे सदस्य कुठेही या ठिकाणी सरकारनं त्या माध्यमातून म्हणून आलेला नाही त्यामुळे आमची एवढीच विनंती आहे की हा आंदोलन चिरळून येता सरकारनं तात्काळ यावर तोडगा काढावा आणि जी आश्वासनं तुम्ही दिली होती पूर्तता आश्वासन आपण काय काय सोय केली आहे आपल्या अन्नक्षेत्रात त्या ठिकाणी मला तुम्हाला एवढं सांगायचं की या ठिकाणी आलेला आपल्या जिल्ह्याचा असेल किंवा जिल्ह्या बाहेरला कुठलाही मराठा आंदोलन कशी राहणार नाही त्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी आम्ही करणार आहोत